आपल्या सरकारने शेतकऱ्यांकरता एक रुपयात पीक विमा सुरू केला, शेतकऱ्यांकरता मोफत विजेची व्यवस्था केली, शेतकऱ्यांना बारा हजार रुपये किसान सन्मान योजनेतनं दिले. आता नवीन सरकार आलं की पंधरा हजार रुपये शेतकऱ्यांना देण्याचा निर्णय, आणि एवढंच नाही, आमच्या शेतकऱ्यांना पूर्ण कर्जमाफी देण्याचा निर्णय देखील आपल्या सरकारने घेतलेला आहे. तर नागपूरच्या दीक्षाभूमीला आम्ही दोनशे कोटी रुपये दिले, तिथलं काम आम्ही सुरू केलं. अशी नागपूरची दीक्षाभूमी महत्वाची आहे, आमच्या चंद्रपूरची दीक्षाभूमी देखील तेवढीच महत्वाची आहे, याचाही विकास झाला पाहिजे. माननीय मुख्यमंत्री भाषण करत होते, मी एका कागदावर लिहिलं आणि मुख्यमंत्र्यांना सांगितलं आत्ता घोषणा करा, आणि शंभर कोटी रुपये हे चंद्रपूरच्या दीक्षाभूमीला देखील देण्याचं काम या माध्यमातून झालेलं आपण बघितलं.